मी जस्ट माझ्या म्हणजे आत्तापर्यंतच मी जेवढे मराठी फिल्म्स बघितलेत त्याच्यापैकी खूप कमी फिल्म्स आहेत ज्यांनी मला इमोशनली कुठेतरी टच केलंय. आणि व्हेरी ऑनेस्टली स्पीकिंग, माझ्या स्वतःच्या पण तेवढ्या फिल्म्स मला जेवढं इमोशनली नाही टच केलं तेवढं कुर्ला टू वेंगुर्ला या फिल्मने केलेलं आहे. खूप महत्त्वाची फिल्म आहे या काळातली, कारण की मी हे नाही सांगू शकणार की ह्याचा विषय खूप महत्त्वाचा आहे किंवा ह्याच्यात जे सांगितलं गेले ते खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट आहे की सिम्प्लिसिटीमध्ये तुम्ही एक स्टोरी किती चांगल्या प्रकारे सांगू शकता, खूप सिम्पली किती चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचू शकता. आणि तुम्हाला प्रत्येक वेळेला मी एवढा खर्च केला फिल्मला, माझ्याकडे एवढे व्हिज्युअल्स आहेत, हे आहेत, ते आहेत, फक्त तेवढं इम्पॉर्टंट नसतं. तुम्ही खूप चांगले स्टोरी टेलर असला पाहिजेत. आणि Kurla to Vengurla is that film की अमेझिंग स्टोरी टेलिंग. आणि ही फिल्मला तुम्हाला असं वाटेल की तुम्ही गावी गेलात, तुमची आजी तुम्हाला मांडीवर झोपून ही एक स्टोरी सांगते. एवढ्या अलगद आणि सिम्पली ही स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचते आणि इथे लागते, ऑनेस्टली इथे लागते. So please please I urge people, genuinely मी सांगतो की प्लीज थिएटर्समध्ये जाऊन नक्की प्लीज बघा Kurla to Vengurla. Thank you so much.